हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे दिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावत निजियोधरार्थावतारं कलाकंक तेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरं, य प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशया. हे दुःखभंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे, मेरा कर उद्धार, पवन सुत विनती बारंबार. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावया सुबटा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्मा या भगवंताच्या असीम कृपेनं निर्माण झालेलं जगत, या जगतामध्ये तुमचा माझा झालेला जन्म आणि त्या जन्माबरोबरच कालांतरण होणारा मृत्यू, जीवन आणि मरण त्याच्यामधला असणारा कालखंड म्हणजेच आपलं आयुष्य. आणि हे आयुष्याचं वाटचाल सुरू असताना एक दिवस जन्मानंतर माणसाला मृत्यू होत असतो. म्हणून आज या ठिकाणी या कुटुंबामध्ये कैलासवासी ठकाजी सखाराम गुळवे या बाबांना जाऊन आपल्यातून दहा दिवस झाले आणि त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त आजची ही प्रवचन सेवा माझ्या वाट्याला आली. बाबांच्या पश्चात नामदेव ठकाजी गुळवे मुलगा, गंगाराम ठकाजी गुळवे मुलगा, सौभाग्यवती कमल नामदेव गुळवे सून, सौभाग्यवती शारदा गंगाराम गुळवे सून, माधव देवराम गुळवे पुतण्या, चंद्रभागा देवराम गुळवे भावजई, विमल रामनाथ गोफणे मुलगी, भीमाबाई काशीनाथ गोफणे पुतणी, सुमन शंकर शिरतार पुतणी, बाळासाहेब नामदेव गुळवे नाथ, गोपाल नामदेव गुळवे नातू, तुकाराम गंगाराम गुळवे नातू, अमोल गंगाराम गुळवे नातू, सचिन माधव गुळवे नातू, रावसाहेब शिवाजी गुळवे, शुभम लहानू गुळवे, सुवर्णा रमेश गोफणे नात, वैशाली विलास शिरतार नात, सोनाली मच्छिंद्र गोफणे नात, प्रियंका सचिन जिटगुले नात. असं एकूण कुटुंब बाबांचं. आणि आज दहा दिवसापूर्वी बाबांचं आपल्यामधून झालेलं जाणं, म्हणून आजच्या या प्रवचन सेवेकरिता माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील आठवा अध्यायातील पाचव्या क्रमांकाचा श्लोक आहे आणि श्लोकाचा मतीचा अर्थ सांगून या ठिकाणी माझ्या प्रवचन सेवेला सुरुवात करणार आहे. श्लोकाचा अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि अर्जुन यांनी अर्जुनाला खूप मोठी माहिती सांगितली. जीवन काय आहे, जगणं काय आहे, मृत्यू काय आहे, आयुष्य जगावं कसं, माणसानं मरावं कसं, मरणं आपल्या हातात नाही पण जीवन जगणं आपल्या हातामध्ये आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितली. मग भगवंत म्हणतात की अर्जुना, अंतकाळ हा प्रत्येक माणसाच्या जीवनात येणार आहे, प्रत्येकाचा मृत्यू ठरलेला आहे, पण मरण्याच्या अगोदर त्या व्यक्तीकडून काहीतरी चांगलं कर्म म्हणजेच माझं नामस्मरण जर घडलं तर या जन्ममरणरूपी संसार सागरातून इहलोकापासून ते परलोकापर्यंतची यात्रा करण्यामध्ये त्या जीवात्म्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जर त्यानं माझं नाव घेतलं, मला आठवलं, मला स्मरलं, क्षणोक्षणाला जर माझी महती काय हे जाणून घेण्याचा जर प्रयत्न केला तर मी अर्जुन अशा भक्ताचा कधीच हात सोडत नाही. उलट त्या भक्ताचा बोटाला पकडून त्याला ह्या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यापर्यंत म्हणजे इहलोकापासून तर परलोकापर्यंतची यात्रा पूर्ण करण्यासाठी मी त्याचं बोट अजिबात सोडत नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय नाही. अशा अर्थाचा श्लोक या ठिकाणी निवडला. आणि अगदी या दशक्रिया विधीनिमित्त हा श्लोक निवडला, तोही दशक्रिया विधीला अनुसरून आहे. आणि जो श्लोक घेतला त्याचा जो अर्थ आहे त्याच्यातच बोलणं हे एका कीर्तनकार आणि प्रवचनकाराचं कर्तव्य आहे. म्हणून अगदी त्या श्लोकामध्ये पुरेपूर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझ्या प्रवचन सेवेला सुरुवात करणार आहे. भगवंत म्हणतात अंतकालेच मामेव. अरे बाबा, अंत हा येणार आहे, ज्याचा झाला तो गेला, ज्याचा येणार आहे त्याचा अंत येणार आहे आणि कधी येणार आहे हे माहित नाही, परंतु काळ आपली वाट बघत मात्र उभा आहे.
पण मरण्याच्या अगोदर ती स्मरण मुक्त्वा कलेवरम. स्मरण करणं म्हणजे त्या देवाचं गुणगान करणं, त्या देवाला आठवणं, याला म्हणतात स्मरण करणं. आणि मी स्मरणामध्ये कायम आपले देव असेलच ना असं मात्र अजिबात नाही. कारण आपण इथं जरी बसलो तरी आपलं लक्ष इथं असेलच असं मात्र नाही. याला म्हणतात बरं का स्मरण. स्मरण म्हणजे आपण देवाला आठवणं. आणि भगवान परमात्मा म्हणतात जो मला आठवतो ना त्यालाच मी आठवतो. जो माझ्यासाठी वेळ देतो त्याच्यासाठीच मी वेळ देतो. जो माझं गुणगान गातो ना मी त्याचं गुणगान गातो. पण ज्याला माझा कंटाळा आहे ना त्या व्यक्तीचा मला सुद्धा कंटाळा आहे स्वतः देव म्हणतात. मग आपल्या स्मरणामध्ये देवाना असावं, नुसता संसारच नाही. संसार प्रत्येकाला आहे. संसार कुत्र्याला आहे, संसार मांजराला आहे, संसार माणसाला आहे, संसार पक्षाला आहे, प्रत्येकाला संसार आहे. असा संसारापासून बाजूला पळणारा कुणी नाही. आपण सगळे संसारिक आहोत. पण हे संसार करता करता सुद्धा आपल्याला तो परमात्मा आठवावा. कशासाठी? कारण त्यानं मला इथं जन्माला घातलंय. माझा अंत होण्याच्या अगोदर ती मला त्याला आठवायचंय, म्हणून स्मरणामध्ये राम असावा. इतर वेळेस संसार असला तर ती गोष्ट वेगळी आहे, पण कधी कधी तरी आपल्या चिंतनामध्ये रामाने यावं, कधीतरी कृष्णाने यावं, कधीतरी आपण त्या गोपगोपींना आठवावं, कधीतरी त्या पांडुरंगाचं चिंतन आपण करावं. कारण हा देह त्याच्यासाठी देव आवडावा. देव नावडू नये तर देव आवडावा. आणि ज्याला देव आवडला त्याला सगळं जग आवडतं. आणि ज्याला देवच आवडत नाही त्याच्या पुढं काय कितीही आपण ज्ञानाचे डोस पाजले तरी त्याच्या डोक्यात घुसत नाही, तो त्याच्या त्याच्या तंद्रीत असतो. म्हणून श्रीकृष्ण परमात्मा यांनी अर्जुनाला गीतेमध्ये सगळं सखोल ज्ञान दिलं, ती गीता आपल्याला दिली. आणि त्या भगवान परमात्मा म्हणतात अंत हा तुमचा माझा होणार आहे, नक्कीच होणार आहे. कारण हे आपण इथं आलो ना, हे एक दिवस हे सगळं सोडून आपल्याला जायचं आहे. इथं आपलं काहीच नाही. आलो ते आलो, आपला प्रवास करायचा आहे, मुक्कामाच्या ठिकाणी मुक्कामाला राहायचं आहे. आणि एकदा का प्रवास संपला की मग मात्र आपल्याला जायचं आहे. मग तिथं आपल्यासाठी कितीही कुणी हात अडवले थांबवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला थांबवू शकत नाही, कारण सत्ता माझ्या ईश्वराची आहे. तो सत्य आहे, तो शिव आहे आणि तो सुंदर आहे. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ करे देखो, जीवन जो उजागर है, सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, आ सत्यं शिवं सुंदरम. तो भगवान परमात्मा सत्य आहे, तोच शिव आहे आणि तोच सुंदर आहे. म्हणून माणूस मेल्यानंतर आपल्याला जिथं जाळलं जातं ती शिवाची वस्ती. जिथं विनाकारण कुणी गर्दी करत नाही त्याला म्हणतात स्मशानभूमी. आता गर्दी आहे दहाव्यापुरती, दहा दिवसाच्या अगोदर अंत्यविधीच्या दिवशी होती ती अंत्यविधीसाठी आले तर आले, तेराव्या चौदाव्याला विनाकारण कुणी इथे येतं का? इथे एवढं सुंदर झाड आहे, चांगली बसायला जागा आहे, विनाकारण येतोय का कोणी? नाही. त्या वस्तीची माणसाला भीती वाटते. रात्रीच्या वेळेस जर स्मशानभूमी जवळून गाडी चाललीच, भगवान परमात्मा म्हणतात, शंकरजी म्हणतात ती माझी वस्ती आहे, पण आपल्याला त्या ठिकाणी भीती वाटते. आठवा ते भगवंत, आठवा ते शिवजी, मेल्या माणसांची राख कपाळाला लावणारे, मेल्या माणसांच्या कवट्यांची माळ गळ्यामध्ये घालणारे, जिवंत नागाला आपल्या गळ्यामध्ये ठेवणारे ते असणारे शिवजी. आणि ते म्हणतात की भगवान परमात्मा हा सत्य आहे, सुंदर आहे आणि तो आपल्याला आवडला पाहिजे. म्हणून चित्तामध्ये देव असावा, चित्तामध्ये नुसतंच वायफट इकड तिकडचं नसावं. माझ्या माऊलींनी सांगितलं, ज्या ज्या वेळेस भजन चालू असेल, कीर्तन चालू असेल, प्रवचन चालू असेल आणि त्या ठिकाणी जर आपलं लक्षच नसेल ना, तर तुम्ही माणूस म्हणून जन्माला जरी आलात तरी ते तुमचं काहीच नरदेहाचं सार्थक होऊ शकणार नाही. कारण चित्त हे फार महत्वाचं आहे. माझ्या माऊलींनी सांगितलं, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. माऊली हर माऊलींनी हरिपाठात सांगितलंय, जो हरिपाठ आपल्या कधीतरी कानावर तरी येतो, कधीतरी आपण म्हणतोच की नाही, सांसारिक माणसांसाठी माझ्या माऊलींना निर्माण केलेला हरिपाठ. आणि ते म्हणतात त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी. जर तुम्ही त्रिवेणी संगमावरती जरी गेलात आणि जर तुमचं तिथं लक्षच नसलं तर तुमचं संगमावर जाऊन उपयोग आहे का? मी कशासाठी सांगते? देव आठवावा याच्यासाठी सांगते बर का. जे चित्तामध्ये परमात्मा असेल तर चित्त शुद्ध राहतं, वाणी शुद्ध राहते आणि समोरचे लोक सुद्धा चांगले दिसतात. का? तर चित्तामध्ये देव असला तर, चित्तात समाधान असलं तर, चित्त हे शुद्ध गंगेच्या पाण्यासारखं निर्मळ असलं ना, कितीही वाईट दृष्टिकोनातली व्यक्ती जरी आपल्या समोर येऊन उभी राहिली तरी सुद्धा त्या व्यक्तीला चांगला आपण आपल्या नजरेतून करू शकतो. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे बघा. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी अर्जुनाला या श्लोकात सांगितलंय, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भावम याती नास्तेत्र संशय. अंत हा तुमचा माझा होणार आहे, पण आजपर्यंत ज्यांनी स्मरण केलं त्यांच्यासाठी माझा परमात्मा धावून आला. द्रौपदीचं वस्त्रहरण चालू असताना सुद्धा त्या द्रौपदीचा अधिकार एवढा होता की तिनं त्या श्रीकृष्ण परमात्म्याला आवाज द्यावा आणि त्या श्रीकृष्णांना त्या द्रौपदीसाठी धावत यावं आणि त्या ठिकाणी तिची इज्जत वाचवावी. एवढा कठीण प्रसंग असताना सुद्धा माझ्या श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या द्रौपदीसाठी स्वतः देवसाडी झाले, हे इतर सांगण्याची आपल्याला गरज नाही, कारण तिने आवाज दिला होता. ए प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, ए प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी सावरे, जब तू मेरे साथ है सावरे, सर पे तेरा हाथ है, सावरे जब तू मेरे साथ है, सावरे सिर पे तेरा हाथ है. विश्वास नारी का द्रौपदी का रंग लाया, बहना का भाई बन खुद सावरा आया. इज्जत जमाने में शर्मसार नहीं होगी, इज्जत जमाने में शर्मसार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी सावरे जब तू मेरे साथ है सावरे सिर पे तेरा हात है. मनात जर देव असला ना तर ते देवाचा हात आपल्या डोक्यावरती असतो आणि त्या द्रौपदीच्या मनात देव होता, तिच्या तनात देव होता आणि म्हणून द्रौपदीसाठी माझे श्रीकृष्ण परमात्मा साडी झाले. माझ्या भगवंताचं बोट कापलं तर स्वतःची साडी फाडून चिंदी बोटाला गुंडाळणारी द्रौपदी आणि तिच्या उपकाराची परतफेड, तिची इज्जत वाचवण्यासाठी माझ्या श्रीकृष्ण परमात्म्याने स्वतःलाच साडी त्या भक्तासाठी करून घेतलं. हा अधिकार द्रौपदीचा. म्हणून स्मरणामध्ये जर देव असेल तर कोणतीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये अशक्य अशी काही नाही बर का. म्हणून स्मरणामध्ये देव असावा आणि तो मरायच्या अगोदर ती कधीतरी आठवला पाहिजे. म्हणून या श्लोकामध्ये माझ्या कृष्ण परमात्म्यांनी सांगितलं, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, की मरण्याच्या अगोदर ती आपल्याला आठवण व्हावी आपल्या देवाची. जशी काही लोक म्हणतात, हा काय देवन, काय धर्मन, काय कीर्तनन, काय प्रवचनन, काय ती बडबड. आता बहुतेक लोकांना बडबड वाटती, पण ज्याला आवड आहे त्याला बडबड नाही वाटत. ज्याला आवड आहे त्याला बडबड वाटत नाही, त्याला ते प्रवचन वाटतंय. आणि ज्याला त्यातलं काही कळतच नाही त्याला ती बडबड वाटते. फरक एवढाच आहे, फरक विचारांचा आहे, फरक माणसांच्या विचाराचा आहे. माणसं सगळी सारखी आहे. आपण कोणी, मी माणूस, तुम्ही माणूस, आपले विचार वेगळे आहेत फक्त, आपले आचार वेगळे, आपलं राहणीमान वेगळं, आपली बुद्धी वेगळी, बोलण्याची पद्धत वेगळी, नाहीतर आपण सगळे एकच आहे. आता किती लोकांनी म्हणलं देव नाही म्हणून देव नसणार आहे, आहेच का नाही?
आहे. आता वटवाघूळ, वटवाघूळ माझ्या माऊलीने तर सांगितलं घुबडाला दिवसा दिसत नाही. ओवी बर का ज्ञानेश्वरीमध्ये, फुकट असं विनाकारण बोलणार नाही मी. आपल्याला माहिती वटवाघूळ. आता इथं आंब्यावर बहुतेक वेळा आज मला काय दिसेना आहेत का, इथं आंब्या झाडावर असतात प्रत्येक वेळेस. मला सांगायचं काय, या घुबडाला किंवा वटवाघळाला सूर्य दिसत नाही आणि वटवाघूळ म्हणलं काय सूर्यच नाही. मग असे किती वटवाघळ एकत्र आले आणि म्हणले सूर्य नाही तर सूर्य नसणार आहे. लाख एक लाख का एक कोटी जरी वटवाघळ आले आणि ते म्हणे की सूर्यच नाही, कारण त्याला रात्रीच दिसतं. एकदा का सूर्य मावळला वटवाघळाला दिसतं आणि ते फिरायला सुरुवात करतं, बरोबर ना? त्याला रात्रीचे डोळे येतात पण दिवसा दिसतं का नाही. मग ते म्हणतं सूर्यच नाही. तसं माऊली म्हणतात घुबड सुद्धा तसंच आहे. ते म्हणतं घुबड म्हणतं का मग सूर्यच नाही. तसे काही लोक म्हणतात देवच नाही. मला सांगा असे किती लोक एकत्र आले आणि म्हणले की देवच नाही म्हणून देव नसणार आहे का? देव आहे, देव आहे, देव आहे, हृदयी मंदिरी शोधून पाय. पण तो शोधायला पाहिजे, तो आपल्यातच आहे. जिकडे तिकडे शोधिसी कारे, फिरसी वेड्या परी वसे तो, देव तुझ्या अंतरी वसे तो, देव तुझ्या अंतरी वसे तो, देव तुझ्या अंतरी. फिरती माती डोंगर काठी, संत मुनी जन प्रभु गुणे गाती. या विश्वाचा जो निर्माता, या विश्वाचा जो निर्माता, जाणे तसे श्रीहरी वसे तो, देव तुझ्या अंतरी वसे तो, देव तुझ्या अंतरी. आपल्या देव आहे हे जाणलं पाहिजे, ते मानलं पाहिजे. जसं आपण म्हणतो ना, ही माझी आई आहे, आई आहे म्हणूनच आई म्हणतो. हा माझा बाबा आहे, हा माझा बाप आहे, बाप आहे म्हणूनच आपण बाप म्हणतो ना. तसं माझे संत महात्मे म्हटले, वेळोवेळी भक्ताला संकटातून वाचवला ना म्हणून तो माझा देव आहे. तो कोण आहे माझा? तो देव आहे. आणि त्यांना ही सृष्टी निर्माण केली म्हणून त्या देवाची महती कळली पाहिजे की नाही? जसं संसार कळतोय, कळतोय ना? वांग्याला वांग म्हणायचं, बटाट्याला बटाटाच म्हणायचं, कांद्याला कांदाच म्हणायचं, हे आपल्याला कळतंय. पण काही लोकांना देवाला देव म्हणावं हे सुद्धा कळत नाही. इतकी मोठी शोकांतिका आहे बघा. पण त्या देवाला तो भगवान परमात्मा स्वतः म्हणतात की अर्जुना, माझं स्मरण जो भक्त करतो ना त्याचं मी उदार ठेवत नाही. कारण हरिनामाची शेती जो करतो ना त्याला रोख पेमेंट असते, फुकट नाही ठेवत देव. इतर वेळेस इतर लोक आपले पैसे बुडवतील, पण माझ्या कबीरदासजी महाराजांनी सांगितलंय, तुम्ही शेती करता, ती गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, घास असेल, ऊस असेल, काही का असेल ना, कोणतंही पीक, त्या पिकामध्ये आपल्याला फायदा होईलच असं नाही, त्या पिकाला बाजारभाव सापडेलच असं नाही. पण माझ्या कबीरदासजी महाराजांनी सांगितलं, जर तुम्ही हरिनामाची शेती केली तरी तुमचा लॉस होणार नाही. प्रमाण आहे त्यांचं. ते म्हटले शेती करायची हरिनामाची. मनवा मनवा खेती करो हरिनाम की, मनवा खेती करो हरिनाम की. पैसा न लागे रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी, पैसा ना लागे रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. मनवा मनवा खेती करो हरिनाम की. कबीरदासजी महाराज म्हणतात, पैसा ना लागे रुपया ना लागे, ना लागे कवडी दमडी. कवडी सुद्धा लागत नाही. आपण जसं एखाद्या माणसाला म्हणलं का पैसे का तुमच्याकडं असतील तर द्या, तो काय म्हणतो, माझ्या खिशात कवडी सुद्धा <laughs> माझ्या खिशात कवडी सुद्धा नाही. म्हणजे याचाच अर्थ कवडीला सुद्धा मोल आहे ना? आहे. कवडीला सुद्धा मोल आहे, दगडाला सुद्धा मोल आहे. आपण तर माणसं आहोत, मग आपल्याला मोल असलं पाहिजे का नाही? मग आपल्याला जर मोल असावं किंवा वाटावं, लोकांना आपल्याबद्दल हेवा वाटावा असं जर आपल्याला वाटत असेल ना, तर नक्कीच आपण काय करावं, स्मरण मुक्त्वा कलेवरम, देवाला आठवा. ये प्रयाती समद्भावम याती नास्तित्र संशया.
आपण जर बुडत असलो कुणीतरी वाचवावं असं वाटतं. रामकृष्ण परमहंस यांनी काय केलं बघा, विंचू पाण्यामध्ये वाहून चालला होता विंचू. पण म्हणतात ना, बुडत असणाऱ्याला जर हात दिला, कारण ते घाबरलेलं आहे, मरणाची भीती आहे, जगतो का मरतो का, ही जग बघतो का नाही, हा शेवटचाच माझी घटी काय का असं त्याला वाटतं. अशा परिस्थितीमध्ये जरी त्याला वाचवलं तर किती आनंद होत असेल, किती जीवात जीव होत असेल का नाही. अगदी त्याच पद्धतीनं भगवान परमात्मा म्हणतात, तुम्ही बुडत चाललेत या मृत्यू लोकामध्ये, पण जर तुम्हाला वाटत असेल ना तुम्हाला कुणीतरी वाचवावं, तुम्हाला देवानं वाचवावं, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्ही मला आठवा, मी तुम्हाला बुडू देणार नाही. तसं रामकृष्ण परमहंस वाहत चाललेला विंचू होता. संत महात्मे जिथं म्हटले की तिथं दया आहे, तिथं उदारपणा आहे, तिथं अथांग असा मायेचा सागर आहे. संत आई आणि आई याच्यामध्ये अजिबात वेगळीक नाही. खूप असा अथांग मायेचा सागर जसं आईच्या हृदयामध्ये ओतप्रोत भरून वाहतो ना, अगदी त्याच पद्धतीनं संतांचं अंतःकरण इतकं उदार की त्यांच्या सुद्धा हृदयामध्ये माया, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा कायम वाहत असतो. म्हणून त्यांनी काय केलं, दया आलेल्या विंचाला पाण्यामध्ये हात घातला आणि विंचू असा बाहेर काढला. जसा विंचू हातावर आला ना, काय केलं, डान्स केला का, प्रसाद दिला का, ठणका दिला काय, ठणका. विंचवाचा गुणधर्म किंवा स्वभावच असा आहे, त्याच्या नांगीत विष असतं. नागाच्या तोंडामध्ये किंवा सापाच्या ह्याच्यामध्ये एकच दात असा विषारी असतो, तो चावला म्हणजे त्याच्या दातात विष असतं. मधमाशीच्या डोक्यामध्ये विष असतं. आणि आपल्या आपलं कुठं असतं, आपल्या जिभेतच विष असते.